श्री गणेशाय नमः. वर्षभरात 4 नवरात्र येतात, त्यापैकी कोणत्याही नवरात्रीच्या पाचव्या दिवशी खालील उपाय आपण करू शकता. नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे पंचमी, मा दुर्गेचं पाचवं रूप. कुमार कार्तिकेयची माता असल्यामुळे या पाचव्या रूपाला स्कंदमाता असे म्हणतात. स्कंदमातेचा मंत्र ओम देवी स्कंदमाताये नमः. समोरचे उपाय हे भागवत पुराणानुसार सांगितलेले आहे. ज्यांच्या लग्नाला विलंब होत आहे, लग्न होत नाही किंवा लग्न जुळत नाही, असे व्यक्ती हा उपाय करू शकतात. एक नागवेलीचे पान घ्यावे, म्हणजे खायचे पान. त्यावर 2 स्वास्तिक चिन्ह काढावेत. एक शेंदुराने काढावा तर दुसरा चंदनाने काढावा. शेंदुराने काढलेल्या स्वास्तिकावर कुंकवाने लाल केलेल्या अक्षता टाकाव्या व चंदनाच्या स्वास्तिकावर हळदीने पिवळ्या केलेल्या अक्षता ठेवाव्या आणि पानाला हातावर घेऊन आपले नाव गोत्र बोलावे. कडुनिंबाच्या झाडावर चढून द्यावे. यामुळे काही दिवसात चांगल्या ठिकाणचे लग्नासाठी स्थळ येऊ शकते. ज्या दाम्पत्यांना संतान प्राप्ती पाहिजे आहे तसे दाम्पत्य खालील उपाय करू शकतात. माता स्कंदमातेची विधिवत पूजा करून लाल कापडामध्ये सुहासिनीचे साहित्य, लाल फूल, पिवळ्या अक्षता व एका नारळाने ओटी भरल्यास लवकरच संतती प्राप्त होऊ शकते. जय माता दी.